CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
विद्यानिकेतन प्राथमिक शाळा देगलूर येथे खरी कमाई कार्यक्रमाचं आयोजन. दिनांक 20 जानेवारी 2025 रोजी विद्यानिकेतन प्राथमिक शाळेमध्ये आनंद नगरी खरी कमाई कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या खरी कमाईमध्ये शाळेतील पहिली ते सातवी वर्गातील विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला होता. विद्यार्थ्यांनी भावी जीवनामध्ये व्यवसाय कशा रीतीने केला जातो, खरेदी विक्री काय असते याचे बालवयामध्ये अनुभव येण्यासाठी या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. त्यावेळी चिमुकल्या विद्यार्थ्यांनी विविध खाद्यपदार्थ शाळेत आणून स्टॉल लावला होता. यामध्ये काही मुलांनी वडापाव, सँडविच, चिवडा, खरमुरे, खिचडी, शेंगदाणा चिक्की, मिरची भजी, इडली, वडा, मोड आलेले धान्य, शेंगदाणा लाडू, चॉकलेट, बिस्किट, चिप्स, समोसा असे विविध खाद्यपदार्थ स्टॉलमध्ये लावण्यात आले होते. त्यावेळी शाळेच्या परिसरातील नागरिक व पालक तसेच शाळेतील विद्यार्थ्यांनी या स्टॉलला भेट देऊन त्यांचे विविध खाद्यपदार्थ विकत घेऊन त्यांना खरी कमाई करण्यासाठी प्रोत्साहन दिले. त्यावेळी शाळेचे मुख्याध्यापक शेख सर, सहशिक्षक संतोष मंधरणे, संतोष अजगरे, देगलूरकर sir, More sir, Mane madam, Jadhav madam, Shendge madam आदी पालक, शाळेच्या परिसरातील नागरिक उपस्थित होते. CT India News साठी नांदेड जिल्हा प्रतिनिधी जयप्रकाश गोनशेटवाड.
Disconnected.